शेत काढा रे व्हिडिओ.
ह्या बाजूला घ्या असं.
तर ह्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत इथं चौदा चौदा प्रकारची वेगवेगळ्या व्हरायट्या भरल्या त्या. ह्याच्यात मँगो पर्पल आहे, परत अं, शरद आहे, सरिता आहे, फ्लेम आहे. ही ही मँगो पर्पल आहे. ही मँगो पर्पल म्हणजे ह्या व्हरायटीची पानं आपले अं, अं, असं एकदम जाड असं पान येते आणि पाठीमागून पांढरा कलर येते आणि याचा असं मँगोचा शेंट येतं असं पिंक, म्हणजे एक असं अजून आठ दहा दिवस गेले आणि असा कलर पकडला त्याने की परत मग असं पूर्ण मँगोचा सेंट असं एक शंभर एक फुटावर जरी उभा राहिलं तरी ते जाणवतं आहे. याचा माल झाडावर साधारण एका झाडाला सहा सात किलोपेक्षा जास्त माल निघत नाही. याच्यामध्ये बिया आहे त्या आणि अं, बियाची जी द्राक्षे आहे त्याचा जो बियादाना आहे त्या सात आठ किलोच्या आसपास एक अं, हे निघते. हे बघा तुम्हाला दिसेल याच्यामध्ये हे अशा बिया येते त्याच्यामध्ये. अशा वेगवेगळ्या व्हरायटी एक दहा प्रकारची झाडं आपण एक आपल्यासाठी अ, अभ्यासासाठी किंवा ट्रायल घेऊन पुढं लागवड कुठली व्हरायटी जास्त प्रमाणात करायची त्याच्यासाठी केले. ते ही फ्लेम आहे. सुरुवातीला याचा बा असा हे कलर राहत आहे आणि परत नंतर नंतर नव्वद दिवसानंतर एकशे दहा दिवसापर्यंत पूर्ण पिंक कलर येते. आपली शरदची जी व्हरायटी सुरुवातीला अ, जशी कच्चं शरद राहतं ना तसं फ्लेमचा कलर आहे, परंतु फ्लेम ही व्हरायटी खाण्यासाठी प्रचंड चांगली आहे.